बरं मंडळी, तुम्हाला माहिती आहे रस्त्यावर पडलेल्या काही अशा वस्तू असतात ज्या की माणसाने उचलायला नाही पाहिजे, पण काही लोकांना ती आदतच असते रस्त्यावर काही जरी पडलेलं दिसलं ना उचलण्याची, मग ती वस्तू खाण्याची असो किंवा पिण्याची असो किंवा दुसरी असो, उचलल्याशिवाय राहत नाहीत. आता तुम्ही म्हणसाल की रस्त्यावर जर पैसे पडलेले असतील तर ते उचलायला पाहिजे का नाही? उचलायला पाहिजे, कारण की एकमेव पैसा अशी वस्तू आहे जे की कुणीच फेकून देत नाही. कारण की जे काय कालाकांडी करतात ना लोक, ते सगळे पैशासाठीच करतात आणि पैसा फेकून देणं फार हिमतीची गोष्ट लागते. तसं रस्त्यावर कोणी पैसा फेकत नाही, पण पैसा सोडला जर रस्त्यावर दुसऱ्या वस्तू असतील तर त्या उचलू नका. कसं असतं, काही लोक काही वस्तू भारून फेकून देतात किंवा उतारा करून फेकून देतात आणि जेव्हा एखादा माणूस त्या वस्तूंना उचलतो त्यावेळेस त्या वस्तूच्या पाठीमागे जी निगेटिव्ह ऊर्जा असते ना, ती या माणसाच्या पाठीमागे लागते. आता आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे या स्टोरीमध्ये सुद्धा एक माणूस असाच काहीतरी प्रकार करत असतो. त्याला ना रस्त्यावर पडलेली वस्तू दिसली की त्या वस्तूला झांबलायची आदत असते, बघायची आदत असते, उचलायची आदत असते आणि घरी न्यायची आदत असते. पण एकदा त्याला रस्त्यामध्ये एक अशी वस्तू दिसली की ती त्यानं उचलून घरी नेली की त्याच्या पाठीमागं प्युअर साडेसाती लागली आणि विचित्र विचित्र प्रकारही त्याच्यासोबत घडायला लागले. एक 35 वर्षाचा माणूस ज्याचं नाव पंकज असं होतं, त्याचं लग्न झालेलं होतं, एक दोन लेकरूसुद्धा होतं आणि त्याची बायको लेकरं हे त्याच्या गावाकडे राहायचे आणि जो पंकज होता तो कामावर दुसऱ्या गावाकडे राहायचा. आता जो पंकज होता तो हॉटेलवर साफसफाई करणारा माणूस होता, म्हणजे निव्वळ तो साफसफाईच करणारा माणूस. त्याला वेटरकी जमत नव्हती, त्याला काही जमत नव्हतं, फक्त तो साफसफाई करायचा आणि दिवसभर आपल्या रूममध्ये पडून राहायचा. हॉटेल मालकाने त्याला रूम दिली होती की बाबा हॉटेलची साफसफाई झाल्याच्यानंतर तू या रूममध्ये झोपत जा म्हणून. तशा प्रकारचं त्याचं डेली रुटीन होतं. सकाळी एकदा उठायचा, 6-6:30 वाजता आंघोळ वगैरे करायचा, झाडझूड करायचा आणि झाडझूड झाल्याच्यानंतर तो दिवसभर मोकळा असायचा. पण सकाळी उठल्याच्या नंतर त्याला दूध आणण्यासाठी एका डेअरीवर जावं लागायचं. त्याच्या हॉटेलपासून काही अंतरावरती डेअरी होती. तर रोजच्याप्रमाणे एक दिवस पंकज उठतो आणि दूध आणण्यासाठी डेअरीवर निघतो. आता जाता जाता त्याचं लक्ष रोडवर पडलेल्या एका वस्तूकडे जातं, पण तो त्यावेळेस त्या वस्तूकडे दुर्लक्ष करतो. त्याला वाटतं की असेल कोणीच काहीतरी ठेवलेलं तिथं, तर कुणी जर नाही नेलं तर येताना आपण उचलूयात. मग तो जातो, दूध वगैरे घेतो आणि येताना बघतो तर ती वस्तू त्याच जागेवर पडलेली असते. सकाळी 5:30 ते 6चा टाईम होता. पंकज त्या वस्तूपाशी जातो, बघतो तर पंकजला थोडं विचित्र वाटलं आणि त्याला नवलही झालं, कारण की ती जी वस्तू होती ना ती एका लुगड्यात बांधलेली वस्तू होती.
आणि ते लुगडंही नवं होतं, नवखीर. जसं दुकानामधून आपण काढले, त्याची नेमकीच पॅकेज खोलली आणि त्या लुगड्यामध्ये आपण सामान टाकलं, त्याला गठुडं बांधलं आणि ते रोडवर फेकून दिलं. अशा प्रकारचं लुगडं तिथं पडलेलं होतं. पण त्या लुगड्यावर हळद लागलेली होती, कुंकू लागलेलं होतं, 2 अगरबत्त्या होत्या, एका कोपऱ्यामध्ये लिंबू होतं आणि त्या लिंबांवर टाकलेला गुलाल होता. आता पंकजला त्या गोष्टीचा काय जास्त फरक नाही पडला. त्याला वाटलं की काय चाटचूट गोष्टी येतात. त्याने ते गठुडं सोडलं, मधात बघितलं तर मधात उडदाची डाळ होती. त्या डाळीमध्ये 5 बिबे होते, 2 वाळलेल्या मिरच्या होत्या आणि केसांचा छोटासा गुच्छा होता. आणि त्याचं गठुडं बांधून त्या रोडच्या साईडला ठेवलेलं होतं. याने त्याच्याकडे बघितलं, पण याने ते सगळं बाहेर काढलं आणि फेकून दिलं. मग ते लुगडं जे आहे तसं धरलं, गठुडं आपल्या खांद्यावर घेतलं आणि आपल्या रूममध्ये आला. रूममध्ये आल्याच्यानंतर ती जी डाळ आहे त्याने काढली, भरणीमध्ये टाकली आणि 2-3 दिवसाच्या नंतर ती डाळ त्याने त्याच्या घरी घेऊन गेला. भेटायला जायचं होतं बायकोला, लेकरांना, घरच्यांना, तर तो ती डाळ सोबत घेऊन जातो. आता तो हॉटेलवर राहत होता, त्यामुळे त्याला काय स्वयंपाक करायची गरज नव्हती. दोन्ही टाईमचं जेवण मालकाकडूनच होतं. तर तो ती डाळ घेऊन घराकडे जातो, घरी सांगतो की बाबा ही डाळ घ्या. आता त्याच्या घरचे खुश की बाबा आमच्या लेकानं डाळ आणली. त्याच्या घरी काही शेत वगैरे काही नव्हतं, हातावरच करायचं आणि हातावरच खायचं. त्याला 2 भाऊसुद्धा होते, ते सुद्धा पंकजसारखंच काम करायचे. डाळ घरी दिली. घरी दिल्याच्या नंतर 2 दिवस तो घरी राहिला, निवांत बायकोला भेटला, लेकरांना भेटला, थोडंसं रिलॅक्स झाला. आणि 2 दिवसाच्या नंतर जेव्हा त्याच्या मालकाने त्याला बोलवलं त्यावेळेस तो घरून निघाला. आता निघल्याच्या नंतर जेव्हा तो येऊ लागला, संध्याकाळच्या वेळेस निघाला होता, 5-5:30चा टाईम असेल आणि त्याच्या गावावरून ते या गावापर्यंत येण्यासाठी 2 घंटे लागायचे, 2 किंवा 2.5 घंटे. तर त्याच्यामध्ये थोडासा दिवस माळवला, 6:30, 7, 7, 7:30 वाजले आणि ज्या जागेवर पंकज उतरला होता तिथून त्याला अर्धा किलोमीटर पायी पायी जावं लागायचं. 7:30 ते 8च्या दरम्यान तो त्या रस्त्यानं हॉटेलकडं आपल्या निघू लागला, जिथं त्याची रूम होती तिकडं. आता चलता चलता तो नॉर्मली तो त्याचा रेग्युलर रस्ता होता, जेव्हा तो गावाकडे जायचा तो त्याच वेळेला यायचा आणि तिथून तितका तो पायी पायी जायचा, कारण की तिकडं तो वाहन घ्यायचा नाही, कारण की तो ज्या STमध्ये यायचा ती ST अलीकडूनच शहरामध्ये जायची आणि तिकडून इकडे येण्यासाठी मग पुन्हा तो 500 काय अर्धा किलोमीटरसाठी काय पैसे द्यायचे कोणाला, तो फार चिंगूट होता तसा. तर तो रेग्युलरसारखा यावेळेसही पायी पायी चालत आला आणि जसा तो काही अंतरावर समोर गेला आणि ज्यावेळेस पूर्ण सुनसान जागा असते ना थोडीशी, त्या जाग्यावर गेला तर रोडच्या साईडला शेतामध्ये गवत वाढलेलं होतं छाती इतकालं. तर त्याला गवतामधून आवाज आला पंकज नाव मारल्याचा. तो जागेवर उभा राहिला आणि तिकडं बघू लागला तो. तर थोडा थोडा चंद्राचा उजेड होता, तर त्यानं बघितलं तर गवताच्या पाठीमागं एक कुणीतरी उभा आहे असं त्याला दिसलं, पण त्याचा काय चेहरा वगैरे दिसत नव्हता. वाहनं येणारे जाणारे जे असतात ना रस्त्यानं, त्याचा थोडा थोडा प्रकाश त्याच्यावर पडू लागला आणि त्याच्यामध्ये पंकजला कळू लागलं की तिथं कुणीतरी उभं आहे म्हणून. मग तो रोडवर उभा राहूनच त्याच्याकडे बघू लागला. तर एकदा ते तिथं जे उभं राहून एकसारखं याच्याकडे बघू लागलं. मग याला वाटलं की कुणीतरी असेल, टॉयलेट वगैरे करत असेल. पण तो थोडासा समोर पुन्हा गेला. समोर गेल्याच्या नंतर पुन्हा थोडीशी शांततेची जागा आली. पुन्हा याच्या कानावर तसाच आवाज आला.
पंकज नाव बोलल्याचा. तो पुन्हा एका जागेवर थांबतो आणि पुन्हा बघतो. जसं याला मागच्या वेळेस दिसलं होतं ना गवताच्या पलीकडं, तसं यावेळेस मोकळ्या शेतामध्ये कोणीतरी उभं राहिलेलं दिसलं याला. आता याला वाटलं यार कुणीतरी आहे आणि हे 100% बाईच आहे, कारण की त्या समोरच्या ज्या व्यक्तीचं शरीर होतं ना ते पूर्ण असं केस मोकळे होते आणि बाईसारखी अशी उभी होती. माणसाला बाईचं आणि माणसाचं शरीर तेव्हाच ओळखू येतं, तसं पंकजला ओळखू आलं. आता यातल्या यात एक गोष्ट पंकजसोबत या 8 दिवसामध्ये घडू लागली आणि ती गोष्ट म्हणजे अशी होती की ज्या हॉटेल मालकाच्या तिथं पंकज राहत होता त्याच हॉटेल मालकाच्या तिथं एक शेतामध्ये काम करणारा माणूस होता आणि तो त्याच्या फॅमिलीसोबत राहत होता. आणि पंकज आणि त्याच्या फॅमिली म्हणजे त्या शेत करणाऱ्याची बायको आहे त्याच्यामध्ये थोडंसं थोडंफार जुळण्या जुळत होत्या. याला थोडंसं वाटलं की कदाचित ही तीच असावी, कारण की आता हॉटेलही काय फार लांब नव्हतं राहिलेलं आणि याच्यासोबत तिचं बोलणं चालू होतं की मी यायलो आणि कमीत कमी 7:30 ते 8च्या दरम्यान मी तिथं पोहोचल. आणि पंकजच्या डोक्यामध्ये असं आलं की यार ही आपल्यासाठी तर इकडं आलेली नाही आहे ना. तर याच्या मनात लाडू फुटले. यानं आजूबाजूला बघितलं, पटकन रोडच्या खाली उतरला. आता रोड म्हणल्यावर काय मोठाले रोड आताचे बांधलेले सिमेंटचे मोठमोठाले उंच रोड. तर हा पटकन खाली उतरला. खाली उतरल्याच्या नंतर जी ती स्त्री होती समोर उभी, तो जसा जसा तिच्या समोर चालला आहे ती जे अंतर आहे ते तशा तेवढंच तेवढंच राहिलं आहे, ते कमी पण होत नव्हतं आणि जास्तही होत नव्हतं. आणि ती स्त्री तिचे असे दोन्ही हात समोर करून त्याला बोलवते जवळ. हा चलत जातोय चलत जातोय, कंप्लीट 10 मिनटं चालला आणि 10 मिनटाच्या नंतर याच्या लक्षात आलं की अरे रोड तर फार मागं गेला आहे आणि आपण इकडं फार समोर आलो आहे आणि अजून पण आपण हिच्यापाशी पोहोचलो नाही, हे कसं काय? तो असं जागेवर थांबला. मग जागेवर थांबल्याच्या नंतर ते समोरची ती स्त्री आहे ती 2-3 पावलं याच्या समोर आली इकडं याच्या शरीराकडं. मग याला कळालं की नाही तिकडं कोणी बघल म्हणून ही इतक्या लांब आली असेल. मग पंकज पण तिच्या जवळजवळ जातो आणि जवळ गेल्याच्या नंतरसुद्धा आता समजा इतकं अंतर तिचं आणि त्याचं, तरीसुद्धा पंकजला तिचा चेहरा दिसत नव्हता. चेहऱ्याच्या जागेवर पूर्ण अंधार कुट्ट दिसत होता. तिचं शरीर दिसत होतं पूर्ण, पण शरीरही अंधार कुठं दिसत होतं, ते सावली कशी असते त्या प्रकारचं दिसत होतं. आता पंकजने तेवढं नोटीस नाही केलं, पण विचार करण्याची गोष्ट आहे, त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये थोडंफार शरीर तर दिसतेच ना, पण त्याला शरीर दिसत नव्हतं. त्याच्या मनामध्ये ती एकदम हवसची आणि ते संभोगाची भावना आहे ना ती जागृत झाली होती पूर्ण फुलपणे, त्यामुळे त्यानं त्या गोष्टीकडे लक्ष केलं नाही. जेव्हा त्या स्त्रीने आपले दोन्ही हात पंकजच्या खांद्यावर ठेवले आणि त्यावेळेस पंकजने तिच्या हाताकडे बघितलं, त्यावेळेस त्याच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्यावेळेस ते हात पूर्णपणे काळे होते. आणि पंकज तिच्या चेहऱ्याकडे बघू लागला तर चेहऱ्यात काहीच दिसत नव्हतं. पंकज थोडासा चेहऱ्याच्या जवळ जातो आणि बघतो तर ती जी समोरची व्यक्ती आहे ती हसते.
ना डोळे ना नाक, फक्त हसते. आणि हसल्याच्या नंतर त्या समोरच्या व्यक्तीचे एवढे भयंकर दात दिसतात, जसं की कुत्र्याचे दात. कुत्र्याचे दात कसे असतात या साईडचे, सेम तसे दात पूर्ण तिच्या दाबाडामध्ये. ती तशा प्रकारची हसते आणि हसते बी एवढी की जसं की तिच्या हसण्यामध्ये पंकजचं सगळं डोकं बसल. ती हसली आणि एकदम पंकजवर झडप खाल्ली. पंकज जोरात ओरडला, डोळे बंद केले आणि एकदम शांत झाला, कारण की त्याला झालं काहीच नाही, पण तिनं तर याच्यावर अटॅक केला होता. एकदम अंग थरथर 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 कापत होतं, अंगाला पूर्ण घाम सुटलेला होता. त्याला समजत नव्हतं काय करू आणि काय नाही म्हणून. थोडा 5 ते 10 सेकंद त्या जागेवर उभा राहिला, इकडं तिकडं बघितलं, कोणीच दिसलं नाही. रोड खूप पाठीमागं आहे. तो रोडकर पळत सुटला. पळता पळता कमीत कमी 5 ते 6 खेप तो रपारप खाली पडला आणि पडला पण असा जसं की कोणी त्याचे पाय पकडायले. पळता पळता कसा अचानक कोणी असा पाय पकडतो आपला, तशा प्रकारे त्याचा पाय पकडून तो रपकर खाली आपटायचा. तो पुन्हा उठायचा आणि पुन्हा पळायचा, पुन्हा कोणीतरी पाय पकडायचा, पुन्हा रपकन खाली आपटायचा, पुन्हा उठायचा आणि पुन्हा पळायचा. असं करत करत त्यानं कसं बसं रोड गाठला. त्या रोडने हॉटेलवर गेला. त्याचं घामानं भिजलेलं पूर्ण अंग, त्याच्या काळजाचे ठोके ठाप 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 करत होते. हॉटेलमधले जे वेटर आहेत ते म्हणतात की पक्या पक्या काय झालं तुला, तुझ्या मागं काय कुत्रं वगैरे लागलं काय? याला एक बोलतंय ना दोन बोलतंय ना. हा पहिले फ्रीजरपाशी जातो, जगभर पाणी काढतो आणि जगभर पाणी तो पितो. गट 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 गट. तो कुणाला काहीच सांगत नाही. तो तिथे एका जागेवर बसलेला होता. त्याला समोरचे माणसं सगळे हल्ल्यासारखे दिसू लागले. तो पहिले जातो, रूममध्ये जातो आणि झोपी जातो. मालक त्याला बोलण्याचा प्रयत्न करतो पण मालकालाही तो बरोबर बोलत नाही. जातो आणि पहिले झोपी जातो. आणि त्या रात्री तो निवांत आपल्या रूममध्ये झोपी जातो. आणि दुसरा दिवस जेव्हा उजाडतो त्यावेळेस त्याचं पोट अचानक दुखायला लागतं. इतकं भयानक पद्धतीनं दुखायला लागतं की विचार करता कामा नये. तो तडपतो, मालकाला फोन लावतो की मालक माझं पोट दुखतंय, खूप त्रास होतोय. मालक येतो, त्याला दवाखान्यात नेतो. तर डॉक्टरांनी सांगितलं की बाबा याच्या पोटामधला जो अपेंडिक्स आहे तो खूप वाढ आहे आणि तो फुटण्याच्या मार्गावर आहे. मालक पैसे भरतो, अपेंडिक्सचं ऑपरेशन होतं त्याचं आणि तो परत घरी येतो, म्हणजे त्या रूमवर येतो. तिथं आल्याच्यानंतर 2 दिवस थांबतो तिथं. 2 दिवसाच्या नंतर तो त्याच्या गावाकडे जातो. गावाकडे गेल्याच्या नंतर 2-4 दिवस तो आराम करतो आणि 2-4 दिवसाच्या नंतर पुन्हा त्याला अजून एक प्रॉब्लेम होतो आणि तो म्हणजे मूळव्याधीचा. त्याला पुन्हा त्रास होतो. तो पुन्हा हॉस्पिटलमध्ये जातो, पुन्हा मालकाला फोन लावतो की मालक मला पैशाची गरज आहे, पुन्हा पैसे पाठवा. मालक पुन्हा त्याला पैसे पाठवतात. पुन्हा ते मूळव्याधीचा उपचार होतो. पुन्हा तो घरी येतो. 8 दिवस त्याच्यासोबत फक्त दुखणं आणि दुखणं, दुखणं आणि दुखणं, दुखणं आणि दुखणंच चालू झालेलं होतं.
आता या दिवसांमध्ये थोडंफार गॅप पण पडला असेल, पण मी 8 दिवसाच्या दरम्यान तुम्हाला सांगितलं आहे आणि जसं त्यांनी मला सांगितलं तसंच मी तुम्हाला सांगितलं की काय काय झालेलं आहे म्हणून. नंतर त्याला ताप येणं, सर्दी होणं, अंग पूर्ण असं एकदम असं असं पूर्ण वाळून गेलं होतं. कमीत कमी तो 60 ते 65 किलोचा माणूस होता आणि या दुखण्यामध्ये त्याचं वजन 43 ते 42 किलो झालं होतं. इतका तो माणूस वाळला होता. आणि जेव्हा 8 एक दिवस झाले त्याचे, म्हणजे दुखणं वगैरे थोडंसं नॉर्मल नॉर्मल राहू लागलं, त्याच्यानंतर अचानक त्याला रात्रीला त्याच्या रूममध्ये तीच सावली दिसत होती, जी सावली त्याला शेतामध्ये दिसत होती. ती सावली त्याच्या रूमच्या कोपऱ्यामध्ये उभी राहून त्याच्याकडे एकसारखी बघायची. आणि जर हा तिला भिवून बाहेर पळाला, ओरडत पळाला, तर याच्यासोबत पुन्हा काय ना काय व्हायचं. पण असं 2-3 वेळा झालं. जेव्हा हा तिला भिवून पळाला त्यावेळेस याला ताप येणं, खोकला येणं, सर्दी होणं, डोकं दुखणं किंवा अचानकच त्याचे हातपाय काम करणं बंद करणं असं होत होतं. पण काही दिवसाच्या नंतर हा एका जागेवर थांबला, म्हणजे पळाला नाही का नाही, एकदम शांतपणाने, आणि तो तसाच झोपी गेला. पण त्या दिवशी याला काही झालं नाही. नंतर त्याच्यानंतर 5 ते 6 दिवस ती सावली याला दिसली आणि नंतर ऑटोमॅटिक गायब झाली. आणि काही महिन्याच्या नंतर तोच माणूस त्याच्या मालकाच्या कामावर आला, काम करू लागला आणि तो आत्ता पण म्हणतो की मी कधीकधी त्या सावलीला अनुभवतो आणि एखाद्या वेळेस जर मी दारू पिली, नॉनव्हेज खाल्लं, तर ती सावली याला दिसते आणि याच्या अंगावर येते आणि याच्या पाटकुळी येऊन बसते असं त्याला जाणवतं. जड लागते पूर्ण अशी पाठ, जसं की त्याच्या उरावर येऊन बसलेलं आहे कोणी. आणि झोपल्याच्या नंतर असं वाटतं की त्याच्या अंगावर येऊन कुणीतरी झोपलेलं आहे. आणि असं फक्त तेव्हाच होतं जेव्हा हा नॉनव्हेज खातो आणि दारू पितो. याच्या व्यतिरिक्त याच्यासोबत काही प्रॉब्लेम्स होत नाहीत, बस एवढंच होतं. तर एवढ्या प्रॉब्लेम काही कमी नसतात. आणि इथंच आपली ही स्टोरी संपते. आता या स्टोरीवरून ना चला एक समजतंय की रस्त्यावर पडलेल्या ज्या वस्तू असतात तर त्या माणसाने उचलल्या नाही पाहिजे. त्या उचलल्या तर कधी काय होईल काही सांगता येत नाही. आणि जर हां तुमच्यामध्ये अशी एखादी आदत असेल ना तर ती आत्ताच बंद करा, उचलू नका रस्त्यावरचं काही पण. पैसा असेल तर उचला, पैशाला काय प्रॉब्लेम नाही, पण अशा खाण्याच्या पिण्याच्या किंवा दुसऱ्या कोणत्या वस्तू पडलेल्या असतील तर उचलू नका. आणि इथंच आपली आजची स्टोरी संपते. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी आहे तर तुम्ही मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मी तुम्हाला सॉरी तुम्ही मला नाही, मी तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि एक ईमेल ID दिलेला आहे. तुम्हाला ज्याच्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. तर भेटूया आता समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.